नमस्कार, आजूच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला खरवस दाखवणार आहे. माझ्या मिस्टरांच्या मित्राने खरवसचं दूध दिलेलं आहे. हे बघा, हे दूध आहे खरवसचं. त्याच्यामध्ये साधं दूध घ्यायचं आहे आणि वेलची पावडर, साखर, हे जायफळ आहे, हा खोबऱ्याचा किस आहे ओल्या, तुम्हाला आवडत असेल तर टाका. हा भांडं आणि मी पाणी गरम करत ठेवलं इथं कुकरमध्ये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. भांड्यामध्ये खरवसचं दूध टाकून घेते. दूध बघा कसं घट्ट आहे. हे पहिल्या दिवसाचं दूध असतं. साखर, साखर आवडीप्रमाणे घ्यायची. तुम्हाला जरा कमी गोड हवा असेल तर कमी घ्या, गोड हवा असेल तर जास्त घ्या. हे मिक्स करून घ्यायची साखर व्यवस्थित. हे खोबरं टाकते मी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे वेलची पावडर, जायफळ आवडीनुसार, तुम्हाला आवडत असेल तर जायफळ टाका. बघू शकता पाणी आपलं गरम झालं. आता गॅस जरा कमी करायचं. त्याच्यामध्ये ठेवून घ्या. कुकरची शिट्टी काढायची आणि झाकण लावायचं. 15-20 मिनिटामध्ये पर्यंत ठेवायचं. हे बघा, आपली 20 मिनटं झाली आणि 20 मिनटं होऊन जर आपण त्याला वाफ दिली, त्याला बाहेर काढूया. कसं झालं? पुरा केकसारखं झालं आहे. जरा थंड झालं की काढून घ्यायचं. बघू शकता आपलं हे कसं झालं आहे ते. आता आज खरवस कापून दाखवते. हे बघा, अगदी पनीरसारखं झालं आहे. मस्त आहे एकदम सॉफ्ट. हा खरवस तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.